राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आज या ठिकाणी तालुका कृषी कार्यालय सांगोला येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगोला तालुक्यातील पेरणीच्या हंगामात जी शेतकऱ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात लूट केली जात आहे, तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी शहरातील अगर ग्रामीण भागातील जे कृषी सेवा केंद्र, खते, औषधे, बी बियाणे यांची जी दुकानं आहेत त्या दुकानातून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत आहे. त्यामध्ये युरिया, शेतकऱ्यांना पेरणीसोबत युरिया हे अत्यंत गरजेची वस्तू असताना ती युरिया विक्रीच्या वेळेस युरियासोबत लिंकिंग सिस्टम काढून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात युरिया 200-300 रुपयाचा युरिया त्यासोबत जवळजवळ 1,500 ते 2,000ची वस्तू घ्या, नाहीतर तुम्हाला युरिया मिळत नाही, युरिया संपल्या, अशा प्रकारच्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट आहे. तालुका कृषी कार्यालयाने आपल्या मंडल अधिकाऱ्यामार्फत शेतकऱ्यांनी शेतीसाठी लागणारी औषधे, खते कोणत्या स्वरूपाची वापरावीत, त्या कंपन्या कुठल्या असाव्यात, त्यांच्या अधिकृत त्यांना उत्पन्न कसं जास्त घेता येईल याबाबत तालुका कृषी कार्यालयाने शेतकऱ्यांना विविध माध्यमातून प्रबोधन करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. त्याचबरोबर कृषी सेवा केंद्रातून विकली जाणारी पोटॅशसारखी जी पावडर आहे त्या पावडरमध्ये बऱ्याच ठिकाणी माती असल्याचं अनेक ठिकाणी आढळलं आहे. तसेच जी खते, औषधे, बी बियाणे जे मिळत आहेत ती ओरिजिनल शासनाने अधिकृत काही कंपन्या आहेत का? काही कंपन्याने बोगस विक्री मार्केटमध्ये जास्त मार्जिन राहण्यासाठी ती कृषी सेवा केंद्रात आणली जातात, शेतकऱ्यांना ती मुद्दामहून शेतकऱ्याच्या त्या लादली जात आहेत. अशा प्रकार तालुका कृषी अधिकारी यांनी लक्ष देऊन त्वरित थांबवावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येणाऱ्या 10 दिवसात तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा देतो.